पदाची निवड जवळपास सहा साडेसहा वर्षानंतर होती शहरामध्ये. भारतीय जनता पक्षाची सत्ता दुसऱ्यांदा आल्यानंतर आज एकमतानं भोसरीतून निवडून आलेले, दोन वेळा बिनविरोध निवडून आलेले रवी बाबासाहेब लांडगे यांची महापौर पदासाठी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून निवड करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांचा अर्ज दाखल केल्यानंतर उपमहापौर पदासाठी शर्मिलाताई बाबर या आमच्या आकुर्डीतल्या भगिनी आहेत त्यांची निवड करण्यात आली. त्या दोघांचेही नॉमिनेशन आम्ही चारही आमदारांच्या उपस्थितीत सर्वांच्या एकमतानं या ठिकाणी सबमिट केलेले आहे.
आणि ते नाराज आहेत तशी तसे,
एक लक्षात घ्या,
कारण ते इथे दिसत नाही.
इथे बरेच दिसत नाहीत ना, मग सगळेच नाराज आहे असा त्याचा अर्थ होत नाही.
पण त्यांच्या नावाचा उल्लेख
नाही, त्यांचं
त्यांचं नाव होतं ना,
होता त्याच्यात.
नाव असताना ते इथून गेले.
त्यांचं राज्य पातळीवर नाव आलं होतं ना. प्रदेशाध्यक्षांनी नाव पाठवलं.
हो मान्य आहे, परंतु काही बदल राजकीय परिस्थितीमध्ये घडामोडीत होत असतात. सहा साडेसहा वर मी जसं तुम्हाला सांगितलं की साडेसहा वर्षानंतरचा हा कालखंड आहे महापौर आणि उपमहापौर नेमणुकीचा. त्यामुळं तुम्हालाही आठवत असेल की या अशा घडामोडी इथनं पूर्वी सुद्धा भूतकाळात घडलेल्या आहेत. त्यामुळं ते आमच्या पक्षाचे फार जुने सदस्य आहेत आणि एकमेव नगरसेवक आहेत की ते तीन वेळा निवडून आलेले आहेत. त्यांची नाराजी नाही, परंतु वरिष्ठ पातळीवर त्या पदाकरिता दुसरं नाव इच्छुक झाल्यानंतर निश्चितच त्यांच्या विचारानुसार शर्मिलाताईंची नेमणूक आम्ही करण्यात आली आणि त्यांचं नॉमिनेशन आम्ही आता सबमिट केलं.
स्टँडिंग साठी तरी त्यांचा विचार होईल का? कारण की ते स्टँडिंग साठी पण आग्रही आहेत.
मागच्या वेळेस पण त्यांना डावललं गेलं होतं.
स्टँडिंगचा विषय हा गेल्या येत्या दहा पंधरा दिवसात ठरेल. सत्तारूढ पक्षनेतेपदी माझी आणि महापौरपदी रवी भाऊची निवड झाल्यानंतर या शहरामध्ये महिलांना सुद्धा तेवढंच प्राधान्य देण्याची भूमिका गेल्या अनेक वर्षातली तुम्ही पाहताय. तोच प्रयत्न यशस्वी करताना शर्मिलाताईंची नेमणूक उद्याच्या काळात उपमहापौर म्हणून झालेली असेल, एवढं मात्र मी तुम्हाला एकदम स्पष्टपणानं सांगतो.
शीतल
शीतल शिंदे.
नाही, मागितलं नव्हतं कोणतं, परंतु एक लक्षात घ्या, शीतल शिंदे हे पूर्वी महापौर पदासाठी सुद्धा इच्छुक होते, त्यांच्याबरोबर दहा सहकारी आमचे इच्छुक होते. ऑब्व्हियसली पद एकच आहे तर एकाचीच कुणाची तरी निवड होणार आहे आणि वरिष्ठ पातळीवर सुद्धा त्यांची सुद्धा कसरत होत असते, या आमदार लोकांची कसरत होत असते की कोणाला निवडायचं, आपले सगळे सहकारी चांगले असतात. त्यामुळे ऑब्व्हियसली काही ना काहीतरी कॉम्प्रोमाइज करून आणि त्यांना काही भविष्यातल्या कमिटमेंट करून या गोष्टींना कुठं ना कुठेतरी वेळ द्यावा लागतो. म्हणून त्यांना विनंती करून उद्याच्या काळामध्ये त्यांना जे काय अपेक्षित आहे ते देण्याचा प्रयत्न भविष्यात केला जाईल.
नाही, परंतु निष्ठावंतांना डावललं जाते भाजप,
कार्यकाळ वाटणार आहे,
नाही, असं काही नाही, निष्ठावंतांना डावलायचं काय कारण आहे.
किती काळासाठी महापौर पद आता दिले?
कार्यकाळ कार्यकाळ वाटलं जाणार आहे.
तो वरिष्ठ पातळीवर निर्णय ठरेल. मुख्यमंत्री साहेब आणि प्रदेशाध्यक्ष आणि प्रमुख मंडळांच्या चर्चेतून तो निर्णय होईल भविष्यात.
प्रदेशाध्यक्ष
शहराध्यक्ष दिसत नाही.
एक लक्षात घ्या, मी तुम्हाला तेच सांगतो, इथं जे आहेत ते आनंदी आहेत आणि जे नाही आहेत ते दुःखी आहेत असं काही समजायचं कारण नाही.
परंतु ते देखील महा
इतका.